नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण अशा एका व्यक्तीची कहाणी ऐकणार आहोत ज्यांच्या जीवनाने एक वेगळे वळण घेतले. लातूरच्या इंजिनिअरिंग कॉलनीमध्ये राहणारे गुरप्पा दास वाकडे, एक सेवानिवृत्त शासकीय अधिकारी ज्यांनी महाराष्ट्र वित्तलेखा सेवेत अधिकारी म्हणून सेवा बजावली होती. आपल्या आयुष्यात त्यांनी विविध धार्मिक साधना, अनेक यात्रा आणि निष्ठेने देवपूजा केली. लहानपणापासूनच त्यांनी भक्ती मार्गाचा स्वीकार केला होता आणि संपूर्ण भारतभरातील धार्मिक स्थळांना भेट देऊन आपले जीवन भक्तिमय बनवले. पण तरीही त्यांच्या मनात एक प्रश्न कायम होता, सृष्टीकर्ता कोण आहे? खरा परमेश्वर कोण आहे? हे जग कोण चालवतो? एका योगायोगाने त्यांनी लोकशाही चॅनलवर संत रामपालजी महाराजांचे प्रवचन ऐकले आणि त्यातून त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळू लागली. त्यांच्या ग्रंथातील प्रमाण, त्यांच्या शिकवणी आणि त्यांच्या मार्गदर्शनाने गुरप्पादास वाकडे यांच्या जीवनाला एक नवीन दिशा मिळाली. गुरुदीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल घडले. अनेक शारीरिक आजार ज्यांनी त्यांना वर्षानुवर्षे ग्रासले होते ते दूर झाले. त्यांचे आरोग्य सुधारले, शुगर आणि सर्दीसारख्या आजारांपासून मुक्तता मिळाली आणि त्यांनी शारीरिक तसेच आध्यात्मिक लाभांचा अनुभव घेतला. कसा झाला हा परिवर्तनाचा प्रवास? कशा प्रकारे त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली आणि कसा लाभ मिळाला त्यांना संत रामपालजी महाराजांच्या मार्गाने? चला ऐकूया स्वतः गुरप्पा दास वाकडे यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
गुरप्पादास वाकडे.
आपण कुठून आलात?
शहर Latur, engineering colony, Ausa road, Latur, जिल्हा लातूर, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी सेवानिवृत्त शासकीय अधिकारी आहे. महाराष्ट्र वित्त लेखा सेवावर म्हणजे महाराष्ट्र अकाउंट्स अँड फायनान्स सर्व्हिसेसमध्ये क्लास टू ऑफिसर म्हणून डिसेंबर दोन हजार तेरामध्ये रिटायर झालेला आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
सत्तावीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी घेतलेली आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे की मी लिंगायत धर्मामध्ये जन्मलेला असल्यामुळे संत महात्मा बसवेश्वरांच्या विचारधारांचा पगडा आमच्या डोक्यावर असल्यामुळे आणि आमच्या घरात आईवडिलापासून भक्तिमय वातावरण असल्यामुळे आम्ही कट्टर शिवभक्त होतो. शिवाची भक्ती करतो, अर्थात महादेवाची भक्ती करत होतो. आणि त्याचबरोबर आईवडील जे काही देवदेवतांची पूजा अर्चा करतात त्यांची भक्ती करत होतो. पण महत्त्वाने प्रामुख्याने शिवाची भक्ती हा आमचा प्रमुख उद्देश, प्रमुख भक्तीचा मार्ग होता. परंतु आमची आई एक चांगले गायन करणारी व्यक्ती होती आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर आमचं गाव, मूळ गाव असल्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्यातलं आईला सर्व देवी देवतांचे सर्व गाणे म्हणता येत होते, त्यामुळे त्या आईमुळे आम्हाला सर्व देवांचे भक्तीचंही थोडंसं मार्ग आम्हाला मिळालेला होता. आणि आमचं कुलदैवत आहे अक्कलकोट तालुका, जिल्हा सोलापूर, बुऱ्हाणपूर येथे त्या कुलदैवतेच्या दर्शनास जाणे आणि त्याचबरोबर आमचं दुसरं एक कुलदैवत होतं तुळजापूरला, तुळजाभवानीचं, तिथेही दर्शनास जाणे आणि अशा प्रकारचे आम्ही सर्व प्रकारची भक्ती करत होतो. मग दरम्यान मी ग्रॅज्युएट झाल्यानंतर नोकरी लागली. मग नोकरीच्या ज्या ज्या गावी गेलो त्या त्या गावी देवी देवतांची पूजा, दररोज सकाळी उठल्यानंतर लिंगपूजा करायचं आणि त्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आणि पुढचा आमचा कार्यक्रम चालू राहायचा. आणि अशा प्रकारे करत असतानाच आम्ही मग आमचं लग्न झालं, परत आम्ही धर्मयात्रा केली आणि त्याचबरोबर आम्ही महाराष्ट्रातले सर्व संत, साईबाबा आहेत म्हणा, साईबाबाच्या दर्शनाला मी बऱ्याच वेळा गेलो, शेगाव गजानन महाराजांच्या दर्शनाला गेलो, संत गोंदवलेकर महाराज आहेत सातारा जिल्ह्यात, त्यांच्या दर्शनाला गेलो, सर्व धर्मग्रंथांचं वाचन केलं, संत महात्मा बसवेश्वरांच्या सर्व ग्रंथांचं वाचन केलं, पारायण केलं, ओम नमः शिवायचे एकशे आठ मंत्र जप मी बरेच वर्ष केले. मी चारधाम यात्रा केली. चारधाम यात्रेमध्ये ज्योतिर्लिंग बा बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर दररोज त्या म्हणजे एकशे वीस दिवसाचा प्रवास झाला. गंगा स्नान केलं, अलाहाबाद प्रयाग स्नान केलं, सात वेळा समुद्रमंथन समुद्रात जाऊन स्नान केलं आणि अशा प्रकारे भक्ती आम्ही करत आलो.
सर, आता तुम्ही आता जो उल्लेख केला आहे की आपण अगदी बालपणापासूनच भक्तिमार्गात होतात आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतातले जेवढे पण देवी देवता आहेत, जे काही हिंदू धर्मामध्ये देवी देवतांना मान्यता आहेत, या सर्वांची आपण साधना केली, आराधना केली आणि अतिशय भाविक स्वरूपात आपण अगदी म्हणजे वयाच्या अगदी रिटायरमेंटपर्यंत आपण भक्तिमार्गातच होतात. तर मग आपल्याला आज असं का जाणवलं की आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात पदार्पण करावं आणि तुम्ही त्यांच्या मार्गात कसे काय आलात?
मला बालपणापासून चिकित्सा होती, ओढ होती की प्रत्यक्ष परमेश्वर कोण आहे, सृष्टीकर्ता कोण आहे, हे जग कोण चालवतो आहे, सूर्यचंद्र वेळेवर कसे चालतात, हे जगनियंता कोण, हे कोण चालवते, हे कुठं राहतात, का भेटत नाहीत, असं आम्हाला वाटत होतं. मी योगायोगानं लोकशाही चॅनल लावला त्या दिवशी. लोकशाही चॅनल लावल्यानंतर संत रामपालजी महाराज मला दिसले. अत्यंत साधेसुधे वेशभूषातले संत दिसले. थोडंसं ऐकावं अशा प्रकारची इच्छा निर्माण झाली, म्हणून मी एक दहा वीस मिनिट ऐकत गेलो. ऐकत ऐकत दहा वीस मिनिट झाल्यानंतर तिथे एक शब्द आला. लोकशाही चॅनल मराठीमध्ये होता. त्यांनी म्हटले की तीन देवांची जो भक्ती करेल त्यांना मुक्ती नाही मिळणार, असं त्यांनी म्हणाले. अरे म्हटलं, हा फार गूढ प्रश्न सांगतात महाराज, हे कोण असतील असं सांगणारे, हे खरं सांगतायत का, अशी शंका निर्माण झाली. ऐकत राहिलो. आम्ही तरी महादेव भक्त होतो, बसवेश्वरांचे आचरण करत होतो. मग दररोज सत्संग ऐकण्याचा निश्चय केला, का तर हे काहीतरी वेगळं सांगतायत, आमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल का. सत्संग ऐकता ऐकता मला त्याच्यामध्ये त्यांनी असं प्रमाण दिला की गीता अध्याय पंधरा मध्ये की एक ते चार आणि सोळा सतरा श्लोकामध्ये असं प्रमाण दिलं की प्रभू प्रमाण दिलं मला. मला जे हवं होतं ते उत्तर इथं मिळालं असं मला शंभर टक्के खात्री पटली. का प्रत्यक्ष परमेश्वर कुठेतरी आहे. प्रभू प्रमाणामध्ये त्यांनी सांगितलं ब्रह्म परब्रह्म आणि पूर्णब्रह्म. पूर्णब्रह्म रचय रचयिता आहे, हा पूर्णब्रह्म सर्व सतलोकात राहतो, अशा प्रकारची माहिती दिली. पुन्हा आणखीन एकदा ऐकताना ऋग्वेद मंडल नऊ सूक्त नंबर शहाण्णव सोळा ते वीसपर्यंत अशी माहिती दिली की परमात्मा साकार आहे. साकाराचं प्रमाण त्याच्यात मला पाहायला मिळालं, ऐकायला मिळालं. मला डोळे भरून पाणी आले, अत्यंत आनंद वाटला की माझा प्रश्नाचं उत्तर मिळालं. मी ज्यांना हुडकत होतो, हिंदू मुस्लिम तुम्ही सगळे एक आहेत, कोणी भांडण करू नका, मी देव आहे म्हणून सांगणारा आलेला आहे, हा प्रमाण देणार आहे, ह्या सर्व ग्रंथामध्ये प्रमाण आहे. म्हणून मी सत्संग ऐकत राहिलो, अत्यंत गोडी लागली मला, मी ते प्रमाण ऐकत राहिलं. पुस्तक उघडून दाखवलं, बोट ठेवून दाखवलं. असं बोट ठेवून दाखवणारा कोणी कोणीतरी प्रश्न विचारला एखाद्या संतांनी तर तुला का करायचं गबेस म्हणून देखेंगे बाद में म्हणणारे पुष्कळ आपण ऐकले, परंतु त्यांनी असं काही म्हणलेलं नाही. कोणा त्या कोणाला पाहिजे त्याची माहिती दिली, घरी काढून वाचा म्हणले. मग ते गीता ज्ञानात त्यांनी असं सांगितलं त्याच्यात की अठराव्या अध्यायात श्लोक नंबर बासष्ट शा चौसष्ट आणि शहाष्टमध्ये त्यांनी सांगितलं की मोक्षदाता कोण आहे? मोक्षदाता अंतिम परमेश्वर आहे, तो सतलोकात राहतो, त्याची पूजा मी करतो, तोच माझा आद्य आराध्य दैवत आहे, तुम्ही त्यांची भक्ती करा, तुम्हाला मोक्ष मिळेल असं सांगितलं. मग आम्हाला हेच हवं होतं, पूर्ण परमात्मा हवे होते, मोक्ष देणार होतं, सुख करता हवं होतं, दुःख हर हरता हवे होतं. का गणेशाच्या आरतीमध्ये होतं सुख करता दुःख हरता. मग सुख कुठे मिळू लागलं? हिंदू मुस्लिमाचे भांडायला लागले, सुख मिळाला, हे पा हे देव बाहेर येऊन सांगणं सांगणं झालेत. मग हे परमेश्वर काय म्हणले? सुख देणार आहे. ऋग्वेदामध्ये अनेक असे प्रमाणं दाखवले, परमेश्वर सुख देणार आहे, दुःख देणार नाही, सुख देणार दुःख देणार नाही. फक्त त्याला भाव पाहिजे, पैसा नको आहे, भाव पाहिजे. देवाला पैसे लागत नाही, भावाची भक्ती पाहिजे आणि मर्यादेचं पालन करणं आवश्यक सांगितलं. मग आम्ही म्हटलं तर हे सगळं खरं आहे, पटलं. आणखीन थोडंसं आता आम्ही थोडंसं परमेश्वरांना सुशिक्षित केल्यामुळं आणि आम्ही आणखीन असं विचार केला की आपण पुस्तक मागवा ज्ञानगंगा. आपण पुस्तक मी चाललो, चालल्यानंतर प्रथमतः मागचं पेज वाचलं, पूर्ण ब्रह्म परमेश्वर कोण आहे, आपला जन्ममृत्यू का होतो, आपण मरण्यापूर्वी कुठे होतो, मेल्यानंतर कुठे जातो, स्वर्ग नरक कुठे आहेत, ह्या सर्वाची माहिती. आणि साईबाबा म्हणलेले पूर्ण परमात्मा सबका मालिक एक आहे, ब्रह्मा विष्णू महेश कोण आहेत, जग कोण चालवतो, सृष्टीची रचना कशी आहे, सृष्टीचे रचनाकार कोण आहेत, सृष्टी रचण्यासाठी हे कालनिरंजन भगवान सृष्टी कसं चालवतो, ब्रह्मा विष्णू महेशच्या मार्गातून माध्यमातून त्यांनी चालवतो, हे कळालं. मग त्याच्यानंतर मी काय केलं, मग एवढं पुस्तक वाचून थांबू नये म्हणून जगण्याचा मार्ग गेलो, ज्ञानगंगा पुस्तक दोनदा वाचलं. मग एवढं प्रमाण असताना आपण का खोटं समजायचं ह्याला म्हटलं. आणि सर्व त्यांनी म्हणतात की माझ्या मनातलं काही सांगत नाही, सदर सदगुरु रामपालजी महाराज म्हणतो पुस्तक वाचून बघा तुम्ही. मग आम्ही जगण्याचा मार्ग वाचला, ते दोन्ही पुस्तकं वाचले. वाचल्यानंतर आमची खात्री पटली की मोक्षदाता हाच परमेश्वर आहे आणि तो जिवंत आहे आणि तो जग चालवतो, जगनियंता आहे आणि तो सृष्टी रचता आहे, तोच मोक्ष देऊ शकतो, दुसरे कुठलेही परमेश्वर आम्हाला मोक्ष देऊ शकत नाही, याची खात्री पटली. मग आम्ही दिनांक सत्तावीस चार दोन हजार एकवीस रोजी प्रथम नामदीक्षा आम्ही घेतली आणि नामदीक्षा घेण्यापूर्वी आणखीन थोडीशी खात्री केली पूर्ण गुरुची ओळख व्हावी म्हणून. महाराष्ट्रातल्या बावीस अनुभवी लोकांना, म्हणजे ज्या ज्ञानगंगा पुस्तक आहे आणि जगण्याचा मार्गमध्ये अनुभव लिहिलेले आहेत, खरंच हे अनुभव खरे आहेत का, ती काही माणसं जिवंत आहेत का किंवा नाही, ते बोलतील का आपल्याला, नंबर खोटे आहेत का, याची खात्री केली मी. तर महाराष्ट्रातल्या बावीस भक्तांना मी फोन केलो, नेपाळमधल्या तीन भक्तांना मी फोन केलो. एकूण पंचवीस भक्तापैकी पंचवीसशे पंचवीस मला सद्गुरू रामपालजी महाराज आशीर्वादानं फोनवर भेटले आणि सगळ्यांनी सांगितले, जो भी कुछ लिखा है हर एक अक्षर सही है, कुछ भी गलत नहीं है. हम गलत है, वो हमारा अक्षर भी गलत निकला तो परमात्मा हमारा क्या करना है वो देख लेंगे, तुम भी नाम ले लो, बहुत अच्छा हो जाएगा म्हणले. मग त्यातल्या त्यात एक मैनालीमध्ये एक शहर आहे वाटतं नेपाळमध्ये, मग त्यांनी एक राजनैतिक पक्षाचे अध्यक्ष होते, त्यांनी म्हटले की मी राजनैतिक पक्षाचा अध्यक्ष आहे, भरपूर सुख भरपूर सुख माझ्याकडे दिलेलं आहे, परंतु मी हे सर्व सोडून मी भारतातल्या रामपालजी महाराजांचं भक्ती करतो आहे का, तर ते पूर्ण ब्रह्म परमेश्वर आहेत, सुखदाता आहेत. अत्यंत अत्यंत आमचं मन भरून आलं, खरं वाटलं. आम्ही त्यांची भक्तीच करायला चालू केलो. हे सांगताना मन गदगदून येते, भारावून येते.
सर, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे हे आपण सर्वप्रथम टी व्ही चॅनलच्या माध्यमातून ऐकलं, त्याचप्रमाणे त्यांचं जे ज्ञानगंगा, त्याचप्रमाणे जगण्याचा मार्ग हे पुस्तकसुद्धा आपण मागून घेतलं आणि त्याचंसुद्धा आपण अध्ययन केलं. आणि जे काही संत रामपालजी महाराजांचे जे अनुयायी आहेत त्यांनी जे पुस्तकामध्ये ज्यांचे अनुभव दिले आहेत ते अनुभव तुम्ही ऐकले, त्याचप्रमाणे प्रत्यक्षात त्यांच्याशी संवाद साधला आणि तुम्हाला खात्री पटली की हाच खरा परमेश्वर आहे आणि जे अनुभव लिखित केलेले आहेत ते खरे आहेत, ते लोकसुद्धा आज जिवंत आहेत आणि त्यांचे जे अनुभव आहेत ते खरे आहेत. जेव्हा तुम्हाला हे पटलं, तुम्हाला जेव्हा ज्ञान परखलं, त्यानंतर तुम्ही संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. तर ह्या गोष्टीनंतर जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आला त्यानंतर आपल्याला व आपल्या कुटुंबाला काय काय लाभ प्राप्त झालेत?
पाखंडवादातून दूर करून मनमानी आचरणातून, गीतेमध्ये जे ज्ञान आहे मनमानी आचरणातून दूर करून आम्हाला मोक्षाचा मार्ग दाखवला, सत्य अध्यात्म ज्ञान दिलं. याच्या इतका मोठा लाभ या जगात आम्हाला दुसरं कोणी देणार नाही, कारण बाकीच्याही सुखाचे लाभ आम्हाला ज्या कोणी परमेश्वराने दिलेले दिलेले आहेत, परंतु मोक्षाचा मार्ग सद्गुरू रामपालजी महाराज शिवाय दुसरं कोणी देऊ शकत नाहीत का, तर तेच तेच बंदीछोड परमेश्वर कबीर साहेबांचे अवतार आहेत, याची खात्री मला पटली. सत्य आध्यात्मिक ज्ञान आणि मोक्षाचा मार्ग मिळाला याची शंभर टक्के मला पूर्ण खात्री झाली. हाच जगातला अनमोल लाभ आमच्या या जीवाला मिळालेला आहे. माणसाला शरीराच्या व्याधी अनेक असतात. जरी मी म्हटलो संसारातले सुख दिलेले आहेत, काही वयोमानानुसार म्हणा किंवा शरीरातल्या काही वैज्ञानिक कारणामुळे, म्हणजे आरोग्यविषयक कारणामुळे काही शरीरातल्या अडचणी निर्माण होतात. माझं दोन हजार अकरापासून माझं पोट साफ होत नव्हतं.
मग मला त्यासाठी फार फार प्रयत्न करावे लागत होते. त्यासाठी मी अनेक दवाखाने दाखवले, सोलापूरमध्ये दाखवले, लातूरमध्ये दाखवले, सोलापूर दाखवले, आयुर्वेदिक दवाखाने दाखवले, ॲलोपॅथी दवाखाने दाखवले, नॅचरोपॅथी दाखवले, शिवांबूचं घेतलं वच्च दोन चार वर्ष. मी होमिओपॅथीचं औषध चौदा वर्ष घेतले, परंतु कुठलाही लाभ झालेला नाही. शेवटी मी असं मला एक सल्ला दिला गेला काही डॉक्टर मंडळीकडून की बाबा तुम्ही काय करा की हैदराबाद येथे जा, ते ए आय जी हॉस्पिटल आहे, सुप्रसिद्ध जागीरदारांचं डॉक्टरचं हॉस्पिटल आहे, तुम्हाला पोटाच्या विकारासंबंधी अत्यंत फार महत्त्वाचे डॉक्टर आहेत, तुम्ही त्यांच्याकडे जा म्हटले मला. मग मी त्यांच्याकडे गेलो, मग त्यांनी मला तपासणी केली, मी पेपरवर सोबत आहे ते, आणि त्यांनी माझी तपासणी केली आणि त्यांनी सांगितलं की ज्या सर्व डॉक्टरांनी एकच सांगितलं, वयोमानानुसार तुमच्या आतड्याचं कार्य मंदावलेलं आहे आणि तुम्हाला इतर रोगामुळे तुम्ही जे काही गोळ्या औषधं घेतलं त्यामुळे तुम्ही मंदावले. मग मी म्हटलं माझ्यापेक्षा माझे आत्तेभाऊ मोठे आहेत म्हटलं दहा वर्षांनी, त्यांचं आतड्या मंदावले, म्हणजे ज्याचे ते शरीर आहे कोणतं आतडे मंदावलेत काय रोग झालेला नाही, परंतु तुमचं कार्य असंच होणार आहे, दोन दिवसाला तुमचं पोट साफ होईल, तीन दिवसाला होईल. मग मी म्हटलं त्याच्यातून कॅन्सरचं निर्मिती होते, माणूस जगू शकत नाही, मला उपाय सांगा. आयुष्यभर औषधं घ्या, याच्याशिवाय दुसरा उपाय नाही म्हणले. मग मी म्हटलं आयुष्यभर औषधं घ्या म्हटलं, ठीक आहे म्हटलं. मग माझं येऊन मी काय केलं की पी डी वाय म्हणजे प्राणायाम, योगा, ध्याना, वॉकिंग वगैरे या शरीराच्या हालचालीकडे लक्ष दिलो. आणि मी सकाळी पाच वाजता उठल्यानंतर आठ वाजेपर्यंत मी वॉकिंग, योगा, प्राणायाम हे तिन्ही करत करत गरम पाणी पित होतो बऱ्याच वर्षापासून. आणि हे सगळं कशासाठी? पोट साफ होण्यासाठी, शरीर चालण्यासाठी. एवढं करूनही माझं दोन हजार अकरापासून पोट साफ होत नव्हतं. मग प्रवचनातून, सत्संगातून, पुस्तकातून जे ज्ञान मिळालं होतं, सृष्टीकर्ता हे परमेश्वर, सुखकर्ता आहे, दुःखहर्ता आहेत, मग मला अनुभवातून मी ऐकलं होतं, मग हे खरं असणार आहे म्हणून मग मी एक नोव्हेंबर दोन हजार एकवीसपासून कुठल्याही प्रकारचं औषध घ्यायचं बंद केलं. आणि एक नोव्हेंबर दोन हजार एकवीस आजपर्यंत मी कुठले औषध घेतलेले नाहीत. मग त्यावेळी माझ्या पोट साफ व्हायचं काम मी पाच वाजता आताही उठतो, एक तासाच्या आत मला पोट साफ होतं आहे आणि फक्त गरम पाणी पितो, कधी कधी तेही पाणी पित नाही तरी माझं पोट साफ होतं आहे. का? परमेश्वराचा मला नामजपाचा हा महान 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 फायदा झाला. त्यामुळे माझ्या मृत्यूकडे होत असलेली वाटचाल थांबली, अना अनाठी पैसा खर्च होता तोही माझा वाचला आणि माझ्या मृ अकाली मृत्यूपासून मी वाचलो आणि भक्तीमध्ये मला परमेश्वराने मृत्यूच्या वाटचाल वाचून मला भक्तीमध्ये मला संधी दिली. मोठा मोठा लाभ आहे, म्हणजे जीवनदानच मिळालं मला याच्यातून.
सर, या व्यतिरिक्त आणखी काही लाभ प्राप्त झालेत का?
दोन हजार सतरा डिसेंबरच्या महिन्यात मला शुगर झाला सर्वप्रथम. मग ते शुगर चारशे चौदा निघालं, मला काही माहिती नव्हतं. मग ते असंच कमी जास्त कमी जास्त होतं, कधी दोनशे वीस होत होतं, कधी दोनशे पन्नास होत होतं, कधी तीनशे होत होतं, त्याच्या खाली जा कमी जास्त होत होतं. परंतु मी नाम घेतल्यानंतर शुगर नॉर्मलमध्ये आलं मला. बरं ठीक आहे म्हणलं, हे सुद्धा आणखीन परमेश्वराचं लीला असेल, आणखीन थोडंसं आपण पाहावं म्हटलं. मग मी नाम घेतल्यानंतर जूनमध्ये कबीरसाहेब प्रकट दिवस होता, सतलोक कीर्तन आश्रम इंदोरमध्ये गेलो आम्ही. तिथं सर्व गोड पदार्थ खाल्ले मी. तिथे तुपात जळलेले जि जिलेबी, तुपात तळलेले बुंदी लाडू खाल्लो, चहा पिला साखरेचा, अगोदर काही खात नव्हतो. मग अर्धी गोळी चालू होती मला. मग सर्व खाल्लो आणि येताना त्यांनी मला प्रसाद दिला. प्रसाद दिल्यानंतर बुंदी लाडू मी फक्त एकट्यानेच आठ दिवस खाला आणि दहाव्या दिवशी जर मी शुगर तपासणी केली तर एकशे एकोणतीस आफ्टर पोस्टबिल निघालं आणि पूर्वीच एकोणनव्वद निघाला, म्हणजे नॉर्मलपेक्षा कमी निघालं. डॉक्टरने मला विचारलं, तुम्ही काय केलं काका, एवढं कशामुळे कमी झालं? म्हटलं मला काय माहिती नाही आणि तुम्हाला काय सांगून उपयोग नाही आहे. तेव्हापासून आजपर्यंत माझं शुगर नॉर्मलमध्येच आहे. हे परमेश्वराचा फार मोठा महान लाभ आहे मला. ऑगस्ट एकोणीसशे शहाऐंशीपासून मला सर्दीची ॲलर्जी आहे. इतका महान भयंकर ॲलर्जी की चौदा वर्ष होमिओपॅथी औषधं कुठले होते सर्व पॅथी मी तुम्हाला मागे सांगितल्यासारखे सर्व पॅथीमध्येच औषध घेतलेलं आहे. मग ऑगस्ट एकोणीसशे शहाऐंशीपासून सर्दीचा त्रास म्हणजे काय, मी आत्महत्या करावं या शब्दापर्यंत पोहोचलेला होतो. दररोज मला एवढ्या शिंका येत होत्या, एक हजार शिंका येत होत्या, एक हजारपर्यंत मोजलं, पुढच्या मोजल्या नाहीत मी. आणि नाकातून एवढं पाणी पडत होतं, दोन दोन तांब्या चार चार तांब्या भरून ठेवलं. त्याच्यापुढे जाऊ द्या म्हटलं, तर काय मोजायची गरज नाही म्हटलं. हा एवढा मोठा वाईट परिणाम आपल्या अंगावर होत होता आणि त्याच्यामुळे मला दररोज महिन्याला पाचशे ते सहाशे रुपयाचे औषधं घ्यावे लागत होते. आणि हा साधारणपणे पस्तीस वर्षाचा माझा महिन्याला सहाशे सहा हजार पस्तीस म्हणजे सहा हजार किती होतो आकडा बघा, तेवढा हा फार मोठा तीन चार पाच लाखाचा रुपयाचा माझा खर्च झालेला आहे. आणि जीवन वैतागून आत्महत्या करावं असं वाटत होतं, परंतु नामदीक्षा घेतल्यामुळे मला हा एवढा मोठा लाभ झालेला आहे की माझी सर्दी नॉर्मल पोझिशनमध्ये आहे, पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त कमी झालेला आहे. हा फार मोठा चमत्कार, हा फार मोठा आशीर्वाद सद्गुरू रामपालजी महाराजांनी आम्हाला नामजपाच्या माध्यमातून किंवा त्यांच्या आशीर्वादातून आम्हाला दिलेला आहे. याबद्दल सांग सांगावं त्याला शब्द फार अजिबात आमच्याकडे शब्दच नाहीत. हे माझ्या जीवनमरणाचा प्रश्न, आत्महत्या करण्याच्या वाटचाली झालेला माणूस परत जीवनाकडे आलेला आहे. माझं दोन हजार सतरामध्ये डोळ्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेलं आहे. ऑपरेशन झाल्यावरही मला पेपर वाचताना बारीक अक्षरं दिसत नव्हते, चष्मा लावा लागत होता. परंतु नामदीक्षा घेतल्यानंतर असा एक मोठा लाभ झाला मला, मी आजही पंधरा वीस मिनिट पंचवीस मिनिट अर्धा तास पेपर चष्मा न लावता वाचतो. कुठल्याही प्रकारच्या अडचणीने बारीकातले बारीक अक्षरसुद्धा मला दिसतात. हा फार मोठा दृष्टीदोष परमेश्वराने माझा दूर केलेला आहे.
सर, जसं आपण आज संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीत आलात आणि त्यानंतर जेव्हा आपण ही भक्ती स्वीकारून गुरुमंत्राचा जाप केला, त्या जापाद्वारे आपल्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणात आज आपण लाभांची गिनती आमच्यासमोर मांडली, हे ऐकून आत्मा गदगद झाला. तर आपल्या ह्या लाभातून, आपल्या ह्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे गरजवंत आहेत, परमेश्वराचा शोध करत आहेत, जे दुःखी आहेत, कष्टी आहेत आणि जो श्रोतावर्ग आज प्रामुख्याने आपल्याला टी व्ही चॅनलच्या माध्यमातून बघत आहेत, या सर्वांसाठी आपण काय संदेश द्याल?
फार महत्त्वाचा प्रश्न आहे. जगताचे कल्याण करणारे परमेश्वर कबीर साहेब बंदीछोड आहेत. त्यांच्या रूपात बंदीछोड रामपालजी महाराज अवतरलेले आहेत. त्यांचं सत्संग ऐकणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यांनी सत्संगातून जे सृष्टीरचनेचं प्रमाण सांगतात, सृष्टीरचना कोण आहे, सुखकर्ता कोण आहे, दुःखहर्ता कोण आहे आणि सर्व प्रमाण देऊन दाखवलेलं आहे. परमेश्वराचं सत्य आध्यात्मिक ज्ञानाचं माहिती समजून घ्यावी आणि त्याकडे वळावं. पुन्हा पुन्हा वाचण्यासाठी ज्ञानगंगा नावाचं पुस्तक आपण मागवावं आणि त्याच्यातून माध्यमातून आपण ज्ञान घ्यावं आणि प्रमाण तपासून पाहावेत आणि शंभर टक्के आपल्याला खात्री पटेल आणि परमेश्वर आपलं दुःख हरण करून सुख कर देतो आणि मोक्ष मिळवण्याचा मार्ग दाखवतो. त्यामुळे आपल्या सर्व जगताना आमची हात जोडून नम्र प्रार्थना आहे की ज्ञानगंगाचे पुस्तक वाचन करावं, परमेश्वर सत्संग ऐकावं आणि ज्ञान घ्यावं, ही आमची प्रार्थना आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज समाजाने संत रामपालजी महाराज लिखित जे काही ज्ञानगंगा आहे, जगण्याचा मार्ग आहे, हे पुस्तकाचं अगदी मनापासून अध्ययन करायला काही हरकत नाही. त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजांचे सत्संग आज बऱ्याचशा टी व्ही चॅनल्सच्या माध्यमातून प्रसारित होतात. ते सत्संगसुद्धा समाजाने आज ऐकले पाहिजेत. तर ह्या भावनेतनं एखाद्या साधकाला जाणवलं की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घेतलं पाहिजे आणि त्यांच्याशी जुडलं पाहिजे, तर असा साधक संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
फारच सोपं आहे. आपण संत रामपालजी महाराजांचे सत्संग टी व्हीच्या माध्यमातून विविध चॅनलवर प्रसारित होतात. कुठल्याही चॅनलवरून सद्गुरू रामपालजी महाराजांचं सत्संग ऐकताना टी व्हीवर आपल्याला त्यांचा नंबर फ्लॅश झालेला दिसेल. त्या नंबरवर आपण मिस कॉल केल्यानंतर आपल्याला पुस्तकाबद्दलची, नामदीक्षा घेण्याबद्दलची संपूर्ण माहिती मिळेल आणि तत्परतेनं दीक्षा देण्यासुद्धा सोय केली जाईल. त्यामुळं जगतानी कोणत्याही माध्यमातून आपण परमेश्वरापर्यंत पोहोचावं, जगद्गुरू रामपालजी महाराजपर्यंत पोहोचावं, ही अशी आमची प्रार्थना आहे.
सर, संत रामपालजी महाराजांच्या नामदीक्षेसाठी साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
सर, फार महत्त्वाचा प्रश्न विचारला आपण. जगातल्या सर्व मंदिरामध्ये पैसे लागतात. व्ही I P दर्शन आहे पाचशे, हजार, दोन हजार. काही काही संतांचे पादपूजा करायला पन्नास हजार, लाख, दोन लाख, चार लाख, पाच लाख घेतात. पाच वर्षांनी नंबर येतो. पण सद्गुरू रामपालजी महाराजांचा सत्य आध्यात्मिक ज्ञान घेऊन मोक्ष मिळवण्यासाठी एक दमडीही लागणार नाही, एक नया पैसाही लागणार नाही. निःशुल्क नामदान आहे आणि त्यासोबतच आपल्याला भक्ती त्या पुस्तक दिलं जातं. त्या पुस्तकातसुद्धा आपल्याला नित्यनियमाची माहिती आहे. निःशुल्क निःशुल्क आहे. कोणीही त्याबद्दल कुठल्या प्रकारची शंका बाळगण्याचं कारण नाही. मीच नाही, असे असंख्य लाखो भक्तांनी निःशुल्क नामदान घेतलेलं आहे. कुठेही कसंही तपासून बघा आपण, तुम्हाला शंभर टक्के खात्री पटेल.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.